आपण पाहत आहात Konkan Shrushti. आज कोसळलेल्या मुसळधार पावसाचा आढावा आपल्या ह्या बातमीतनं आपण घेणार आहोत. सकाळपासूनच पावसाने त्याचे रौद्ररूप दाखवण्यास सुरू केले. आज नालासोपारा पूर्व येथील सेंट्रल पार्क, तुळींज, गालानगर, वसई पूर्व येथील मधुबन, बोयदापाडा नाका, नालासोपारा पश्चिम येथील पाटणकर पार्क, हनुमान नगर, समेळपाडा संपूर्णपणे पाण्याखाली गेल्याचे चित्र आपल्याला सर्वत्र दिसून आले, ज्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली आपल्याला बघायला मिळाली.
की मदद से वहाँ लकड़ी लगाने का काम चालू है। कई सुबह से यहाँ पे बहुत से लोग गिर चुके हैं गटर में, गटर के अंदर गिर चुके हैं, तो वहाँ।
नमस्कार, आपण पाहत आहात Konkan Shrushti. सध्या आपण विरार पश्चिम जकात नाका सिग्नलच्या जवळचा जो परिसर आहे आपण त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो आपल्या चारी बाजूला कशा पद्धतीने मेन मुख्य रस्त्यावरती पावसाचा हा ढोस असलेला आहे. या ठिकाणी बोळींजकडचा जो पट्टा आहे, इकडे जाणारा रस्ता तो देखील गुडघ्यापर्यंत भरलेला आहे. हा स्टेशन परिसर आहे, या ठिकाणी देखील गुडघ्यापर्यंत पाणी जे आहे ते भरलेलं आहे. समोरच माडाचा परिसर आहे, आपण तोही रस्ता बघू शकतो. गुडघ्यापर्यंतचं जे पाणी आहे ते या ठिकाणी भरलेलं आहे. आपल्यासोबत काही लोक देखील या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांनाही विचारूया की आपण नक्की काय बोलाल इकडच्या प्रशासन व्यवस्थेवरती. आपलं नाव सर?
माझं नाव सुनील आहे आणि इकडे पाऊस जाम पडल्यामुळे सगळीकडे काय सांगते त्याच्यामुळे.
हिंदीमध्ये बोला, चले.
हाँ, एक्चुअली पूरे यहाँ पे पानी भर गया है, हर जगह पानी हर जगह भरा हुआ है, क्योंकि 2 दिन से बारिश लगातार आ रही है, रुक नहीं रही है, इसी वजह से पानी भरा हुआ है. बाकी तो गटर व्यवस्था तो थोड़ी बहुत तो हुई थी, इसलिए इतना जल्दी नहीं भरा था, पर 2 दिन लगातार बारिश से पानी ज़्यादा भरते जा रहा है.
आपण बघतोय की पाणी सगळ्यात जास्त भरलेलं आहे. भरपूर गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी रस्त्यामध्ये बंद पडताना आपल्याला दिसत आहेत. लोकांना भरपूर त्रास होत आहेत. बरेचसे लोकांनी थोड्याशा वरच्या जागेवरती गाड्या लावलेल्या आहेत, जिकडे काही बाईक बंद पडलेल्या आहेत. सगळ्या लोकांची ती बाईक सांभाळण्यामध्ये देखील मशक्कत होत आहे. आपण इकडे बघू शकतो बोळींजकडे जाणारा हा जो रस्ता हा संपूर्णपणे जलमग्न झालेला आहे. समोरच पोलिसांची गाडी देखील पूर्ण टायर पोलिसांच्या गाडीचे ते पाण्यामध्ये गेलेले आहेत. हा जो जलभराव झालेला हा अत्यंत भयंकर आहे. याच्यामध्ये गटारं काही ठिकाणी ओपन आहेत वगैरे. आता आपण इकडे पाहू शकतो की या ठिकाणी त्या ज्या आजी येत आहेत त्या देखील गुडघ्याभर पाण्यामधनं या ठिकाणाहून येत आहेत, या ठिकाणाहून येत आहेत. सो अशा हे भयंकर भयंकर प्रसंग जे आहेत जे नागरिकांना त्रासदायक आहेत. नक्कीच या ठिकाणी निसर्गाचीही आफत आहे आपण बोलू शकतो, परंतु प्रशासनाने देखील जे काही काम केलेलं आहे त्या कामाचा लोकांना त्रास न होता लोकांच्या फायद्यासाठी व्यवस्था आहे हा एक मॅसेज देण्यामध्ये कुठेतरी स्थानिक प्रशासन जे आहे ते कमी पडताना आपल्याला दिसत आहे. तरी देखील नागरिक जे आहेत ते या ठिकाणी प्रशासनाला सहयोग देखील करत आहेत. आता आपल्याकडे काही मुलं आहेत जे ह्या पावसामध्ये आनंद घेण्यासाठी बाहेर पडलेत. आपण त्यांना कहाँ से आ रहे हो तुम लोग सब?
विरार से, भाजी गली से.
खूप पाऊस आहे इकडे विरारमध्ये, पाणी भरलं आहे. खूप पाऊस आहे, एवढा एवढा पाणी भरलेला आहे. खूप पाऊस आहे.
आता कुठे चाललेत, कुठे तुम्ही लोक?
घरी घरी.
या ठिकाणी मुलांचा उत्साह, या ठिकाणी मुलांचा उत्साह दांडगा दिसतोय, पण आपण त्यांनाही सांगतोय की वेळ असतानाच प्रत्येकाने घरी जा.
Full enjoy.
Full enjoy वगैरे. ही एक संमिश्र स्वरूपाची प्रतिक्रिया आहे. काही जण कामावरून निघालेले आहेत, काही जणांच्या गाड्या ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. तर
सर्विस भी चालू है. मैं LG company में काम करता हूँ. कंपनी सर्विस के लिए भेजी है, फिलहाल DG1 में आए हैं.
ओके ओके, चालू आहे कंपनी.
हाँ, कंपनी सर्विस चालू है.
DG LG मधले काही कर्मचारी आहेत, ते आपल्यासोबत जोडले आहेत. आपण त्यांना विचारूया की कोणत्या स्वरूपाची जी सर्व्हिस तुमची चालू आहे, नक्की काय चालू आहे?
कंपनी से काफ़ी ज़्यादा प्रेशर है सर्विस को लेकर के. ऑलरेडी कॉल लोड बहुत ज़्यादा बढ़ गया है, तो वही सर्विस देने के लिए आए हुए हैं DG1 में.
तो कंपनी को पता नहीं है कि यहाँ के डिस्ट्रिक्ट कलेक्टर ने रेड कॉर्नर जो है नोटिस जारी किया हुआ है, तो आप लोगों को भी छोड़ना चाहिए घर पे वगैरह.
नहीं, आपको मालूम है प्राइवेट सेक्टर में कितना ज़्यादा प्रेशर है.
नहीं, प्राइवेट सेक्टर ज़रूरी है, लेकिन आपकी जान भी तो ज़रूरी है ना.
नहीं, उन्होंने बोले देखो अगर अटेंड करने जैसा कंडीशन रहेगा तो अटेंड करना, नहीं तो फिर मत करना. तो अभी गाड़ी जो है वो पेट्रोल पंप के pass ही लगा करके आए हुए इधर. देखिए कंडीशन काफ़ी ज़्यादा.
अशा पद्धतीने ह्या ज्या प्रायव्हेट कंपन्या आहेत, या प्रायव्हेट कंपन्यांना पण हे समजलं पाहिजे की ज्या वेळेस प्रशासन अतिवृष्टीचा इशारा, धोकादायक इशारा ज्यावेळेस व्यक्त करता आणि नागरिकांना घरी जाण्यासाठी किंवा सुट्टी जाहीर करण्यासारखी परिस्थिती येते, त्यावेळेस प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण काम करणारी ही लोकं आहेत, त्यांना कामाचं जे सतत बंधन आहे किंवा 24 तास जुंपलं जाणं ही जी पद्धत आहे ही पण देखील कमी झाली पाहिजे. या ठिकाणी ट्रॅक्टरवरून काही लोकं आलेली आहेत. आपण जाणून घेऊया की ट्रॅक्टरची नक्की व्यवस्था काय आहे. मी माझे सहकारी आहेत फाटक साहेब, त्यांना विनंती करतो की त्यांनी जरा लवकर पुढे यावं आणि हा ट्रॅक्टर नक्की काय आहे आणि ट्रॅक्टर व्यवस्था नक्की कोणी सुरू केलेली आपण हे जाणून घेऊया. ही ट्रॅक्टरमध्ये आपण पाहू शकता की ट्रॅक्टरमध्ये सगळ्या नागरिकांना घेऊन जाण्यात आहेत. ही कोणाच्या माध्यमातून हा ट्रॅक्टर चालू आहे?
नगरपालिका, नगरपालिका.
आपलं नाव?
बिरू बिरू बिरू.
बिरू. आणि कुठून ते कुठपर्यंत आहे ही व्यवस्था?
हे आपलं स्टेशन ते बोळींज.
स्टेशन ते बोळींज. आणि हे फ्री ऑफ कॉस्ट आहे की काय पैसे वगैरे चार्जेस आहे त्यांच्याकडनं?
हां, चार्जेस नाही कोणाकडे एवढं.
कोणाकडून पैसे घेते महानगरपालिका की फुकट दिले?
घेतात ना. नाही काय माहीत. हां.
महानगरपालिका फुकट आहे ना? ठीक आहे. एक मिनिट, एक मिनिट.
तर आपण बघितलेलं आहे की महानगरपालिकेच्या माध्यमातून स्टेशनपासून बोळीजपर्यंत ही ट्रॅक्टर व्यवस्था जी आहे ती महानगरपालिकेने सुरू केलेली आहे. पण ती फ्री ऑफ कॉस्ट आहे की तिचे पैसे घेतले जात आहेत महानगरपालिकेकडनं, हे आपल्याला अजूनपर्यंत समजलेलं नाही आहे. त्यांनी ते बोलण्यामध्ये थोडी असमर्थता दर्शवली. पण रिक्षा असतील वगैरे, टमटम असतील, ह्या रस्त्यांमध्ये बंद पडत आहेत. त्यामुळे महानगरपालिकेने ट्रॅक्टर व्यवस्था नागरिकांची कुठल्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये म्हणून ही व्यवस्था सुरू ठेवलेली आहे. एक साधारण आपण पाहतायत की आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, लोक घरी जाण्यासाठी निघालेले आहेत. त्याच्यामुळे रस्त्यावरती आता कामावरून सुटलेले लोक जे आहेत ते देखील आपल्याला या ठिकाणी जाताना दिसून येत आहेत. या ठिकाणी उभे आहोत विरार पश्चिम येथील ओल्ड विवा कॉलेज परिसरामध्ये. आपण पाहू शकता की कशा पद्धतीने या ठिकाणी पाण्याचा ढव साचलेला आहे. चार चाकी जी वाहनं आहेत त्यांचे पूर्ण चाकं जी आहेत ती त्या ठिकाणी पाण्याखाली गेलेली आहेत. तुम्हाला पाहू शकता तुम्ही, संपूर्ण परिसर जो आहे तो जलमय झालेला आहे. आजूबाजूला आपण पाहू शकतो की या पद्धतीने सगळ्या ठिकाणी हे जे पाणी आहे हे रस्त्यावरती आलेलं आहे. महानगरपालिका प्रशासनाने कशा पद्धतीने पावसाच्या अगोदरची खबरदारी घेतलेली आहे हे आपल्याला या ठिकाणी समजून येत नाही. काय बोलणार सर, क्या बोलना चाहोगे?
यही कभी समझ लो जो सुविधा होनी चाहिए, पानी का निकाल होना चाहिए, ये आज की प्रॉब्लम नहीं है, हर बार यही यही पानी का इश्यू रहता ही है और काफ़ी काफ़ी दिक्कत हो रही है। और कैसे किसी को कोई इमरजेंसी है तो इमरजेंसी में अभी कोई जा नहीं सकता है, अगर बाहर भी कैसे निकले, सब जगह पानी भरा हुआ ही है। आप देखो।
अगदी बरोबर आहे. जर एखादी एमर्जन्सी निघाली, कोणाला ॲम्ब्युलन्समध्ये जर जायचं असेल वगैरे, तो या ठिकाणी आपण कोणाला कशा पद्धतीने घेऊन जाऊ शकतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
मी आर्मी रिटायरमेंट आहे. मी आर्मी रिटायर होऊन मला 14 वर्ष आले. फक्त जो प्रॉब्लेम आहे ना, हा जो मेन आहे, हे आमचा हे मधला जो प्रॉब्लेम हा कोण ऐकत नाही, काय नाही. हा थोडं जरी पाणी जरा जी पाऊस पडला, हा पूर्ण पाणी तुंबून जातो. इथं आमचं स्कूल आहे, लहान मुलांचं, विद्यार्थी लोकांचं. प्रशासन काय बघते आजपर्यंत एवढ्या वर्षी मी बघतोय, कोण काय ऐकत नाही. यासाठी काय करायचं हे प्रशासनानं मला सांगू इच्छितो. मी आज आर्मीवाला रिटायरमेंट आहे. मी एवढं बोलू शकतो सगळ्या जनतेला आणि सगळ्या समोर मी बोलू शकतो की एवढी लहान मुलं स्कूल पण आहे आणि कायम इथं स्कूल भरलेलं असते. आम्ही कामावर जातो सकाळचे, आम्हाला लांबून जायला लागतं इथं कामावर. हे पूर्ण भरलेलं असते लगेच आणि लगेच स्कूलला सुट्टी देतात. मुलं काय शिकणार आमची मुलं?
बरोबर आहे, शाळांना वगैरे सुट्टी देतात, परंतु ह्या सगळ्या ठिकाणी जो जलभराव झालेला आहे ह्या जलभरावावरती देखील प्रशासनाने नक्कीच उत्तर देणं गरजेचं आहे. आज लोक प्रशासनाला एवढं विचारत आहेत की तुम्ही जर पावसाच्या अगोदर ह्या सगळ्या तयारी करत असाल आणि पाऊस जर जास्त प्रमाणात पडला, पाणी रस्त्यावरती आलं, एमर्जन्सी वगैरे निघाली, तर ह्या सगळ्या गोष्टीला आन्सरेबल कोण असणार? आता आपल्यासोबत या ठिकाणी दुसरे काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत.
नमस्कार सर.
बोला.
सर, आता हे जे सगळी परिस्थिती दिसते या परिस्थितीवरती आपण काय बोलाल? हा जो जलभराव झालेला आहे वगैरे, अनेक असंख्य ठिकाणी पाण्याची व्यवस्था, पूर्ण शहर पाण्याखाली गेलेलं आहे. कशा पद्धतीने एक नागरिक म्हणून आपण या सगळ्या व्यवस्थेवरती बोलू इच्छिता?
एक नागरिक म्हणून मी सांगू शकतो, ही परिस्थिती निर्माण झालीच नसती. ज्यावेळी VasaiVirar शहर महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर काही वर्षानंतरच शहरातील पाणी भरू नये किंवा ह्या ठिकाणी नाळे जे आहे ते मोठे व्हावे यासाठी VasaiVirar शहर महानगरपालिकेचे त्यावेळीचे जे कार्यकारी अभियंता होते त्या अभियंत्यांनी यावेळी निरी आणि IT अशा दोन तांत्रिक संस्था नेमणूक केल्या होत्या की ह्या ठिकाणी ही परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून आणि ती होता कामा नये म्हणून त्यांना 12 कोटी एकूण आपण खर्च केला होता. मला वाटतं त्यावेळी 12 कोटी खर्च केला, त्यावेळी जर एडी असती तर ही परिस्थिती पुन्हा निर्माण झाली नसती असं मला वाटतं. आणि एक नागरिक म्हणून सांगतो की ही परिस्थिती सतत निर्माणच होणार आहे, कारण याला कुणी काय केलं म्हणण्यापेक्षा किंवा त्यांनी काय केलं किंवा आम्ही काय करणार म्हणण्यापेक्षा सज्ञान नागरिक म्हणून ह्या शहरातील जे काही लोकं आहेत, सामाजिक असतील, राजकारणी असतील, पत्रकार असतील, चांगल्या क्षेत्रात काम करणारे तत्त्वज्ञानी लोकं असतील, यांनी एकत्र येऊन ह्या शहराची परिस्थिती अशी होता कामा नये, कारण दरवर्षी निसर्ग आपलं काम करत असतो नित्यनियमाप्रमाणे, त्याप्रमाणे नागरिकांनी सुद्धा ह्या ठिकाणी ह्याची परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून काय करता येईल त्यासाठी आता भविष्यामध्ये हा विचार करणं काळाची तरी गरज आहे, नाहीतर येत्या काळामध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली तर हे VasaiVirar शहर डुबल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद सर. हे जरी नागरिकांचं प्रशासनाचं कर्तव्य असेल, नागरिकांचं कर्तव्य असेल, तरी आपण हे बोलू शकतो VasaiVirar शहर महानगरपालिकेचं हे विकास कार्य आहे. VasaiVirar महानगरपालिका कशा पद्धतीने विकासाच्या रेसमध्ये ईडीच्या मनी लॉन्ड्रिंगच्या घोटाळ्यांसह कशा पद्धतीने शहराचा हा विकास केलेला आहे, ह्या पाण्याच्या स्वरूपामध्ये आपण बघू शकतो की महानगरपालिकेने खूप चांगल्या पद्धतीचा विकास दर शहराचा ठेवलेला आहे. लोकांना आज नागरिकांना भयंकर त्रास झालेला आहे, परंतु तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी लोकांची अवस्था झालेली आहे. कोकण सृष्टीसाठी मी मंगेश वाघमारे, पाहत राहा. धन्यवाद. Konkan Shrushti, नमस्कार. डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आजच्या ह्या मुसळधार पावसाची सर्व परिस्थिती लक्षात घेता आपल्या परिपत्रकानुसार पालघर जिल्ह्यातील अंगणवाडी, सरकारी व खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विना अनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालय तसेच आयुक्त व्यवस्थापन व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था यांना दिनांक 20/8/2025 रोजी सुट्टी जाहीर केलेली आहे. ही देखील बातमी आपण या माध्यमातून सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवत आहोत.